भगवान स्वतः सांगतात, परित्राणाय साधू विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. भगवान बोलतात, मी प्रत्येक युगामध्ये अवतरले तो कशा करता? परित्राणाय साधूनाम, साधू संतांचं रक्षण करण्याकरता आणि विनाशायच दुष्कृताम, दुर्जनाचा विनाश करण्याकरता. भक्ता राखे पायापाशी दुर्जनांशी संवारी. मग यावरून आपल्याला असं कळतं की भगवान परमात्म्याच्या अवताराचे प्रयोजन दोन आहेत. लक्ष देऊन ऐका तर अभंग कळेल. भगवान परमात्म्याच्या अवताराचे प्रयोजन दोन आहेत. एक तर भगवान परमात्मा येतो सज्जना करता किंवा भगवान परमात्मा येतो एक तर दुर्जना करता. लक्ष देऊन ऐका. देव आले, सज्जनांचं रक्षण केलं, दुर्जनांचं निर्दलन केलं आणि परत भगवान परमात्मा आपले निजधामाला निघून गेले. तिथे गेल्यावर देवाच्या लक्षात आलं, आपण खाली जाऊन केलं काय? तर सज्जनांचं रक्षण केलं आणि दुर्जनांचं निर्दलन केलं. पण जगामध्ये असाही एक वर्ग आहे की तो धड सज्जनही नाही आणि दुर्जनही नाही. आहे ना असा वर्ग? धड सज्जनही नाही आणि दुर्जनही नाही, आहे ना असा वर्ग? अहो तुम्ही आम्ही सगळे याच वर्गातले ना. धड सज्जनही नाही आणि माफ करा, मी तुम्हाला दुर्जन म्हणतोय असं समजू नका, पण सज्जनही म्हणत नाही हे मात्र लक्षात असू द्या. जाऊ दे, जास्त लांब व्हायची गरज नाही. मी तुम्हाला सर्वांना सर्वसामान्य प्रश्न विचारतो, आपल्यापैकी कोण सज्जन आहे त्यांना हात वर करा. कीर्तन करा सकाळ. कोण सज्जन आहे हात वर करा. नाही कुणी करणार, नाही कुणी करणार. नाही, आपलं आपल्याला कळतं ना आपण किती पाण्यात आहे ते, किती टेबलावरून घेतले, किती टेबला खालून घेतले, कोणाच्या बांधाचं गवत चोरून आणलं, कोणाच्या ऊसाच्या फळाला आग लावून दिली, सगळं आठवतं यावेळेला, सगळं आठवतं यावेळेला. कोण सज्जन आहे हात वर? नाही कुणी करणार, नाही आणि करूही नाही. या मताचा मी आहे. का करू नाही? की जो सज्जन आहे ना तो कधीच हात वर करून सांगत नाही की मी सज्जन आहे. आणि जो हात वर करून सांगतो ना की मी सज्जन आहे, त्याच्या एवढा दुर्जन या जगात कोणी नाही. काय सज्जनाची लक्षणं आमच्या ज्ञानोबांनी सांगितली हो. पूज्यता डोळा न देखावी, स्वकीर्ती कानी न ऐकावी. त्याच्या खालच्या ओव्या किती गोड आहेत. चातुर्य लपवी, महत्व हरवी, पिसेपण मिरवी जगा माझी. वाऱ्या हाती माप चाले सज्जनाचे, वाऱ्या हाती माप चाले सज्जनाचे, कीर्ती मुख गाते नारायण, कीर्ती वाऱ्या हाती माप चाले सज्जनाचे, कीर्तिमुख ज्याचे नारायण. सज्जनाचं लक्षण आहे, सज्जनाचं लक्षण. रामकृष्ण परमहंस प्रवचन करायचे का? व्यासपीठावरून खाली उतरायचे, हॉटेल जायचे, गरम गरम भजी खायचे, वापस यायचे आणि उरलेलं प्रवचन करायचे. जमल का आपल्याला? अलीकडे जमल का? मी जर इथे कीर्तन अर्धवट सोडलं आणि हॉटेलमध्ये गरम गरम भजी खायला गेलो आणि उरलेलं कीर्तन करायला वापस आलो, लोक दांडक्यानं मारते. 5 मिनिटं उशिरा आला, झाडात माझा पारा चढला होता. कीर्तन अर्धवट सोडून जाऊन भजी खायला मारून सोडतील लोक. भज्याचा काय घेऊन बसला? चालू कीर्तनकारात, चालू कीर्तनात इकडे लक्ष द्या, चालू कीर्तनात कीर्तनकाराला 2 तास पाणी पिण्याचं सुद्धा स्वातंत्र्य नाही बरं. आता अर्धा किलो गुळ खातात हा भाग निराळा, हा स्वातंत्र्याचा स्वैराचार आहे. फक्त लोक आपल्याला बोलत नाही. पाणी पिण्याचं सुद्धा स्वातंत्र्य नाही. शिष्यगण जवळ आले, म्हणले बाबा तुम्ही असं अर्धवट कीर्तन सोडता, हॉटेलमध्ये जाता, गरम गरम भजी खाता, उरलेलं कीर्तन व प्रवचन करायला वापस येता, लोक तुम्हाला नावं ठेवतात. रामकृष्ण परमहंसांच्या मुखातले शब्द आहेत, लोकांनी नावं ठेवावी म्हणूनच हा कार्यक्रम चालू आहे. काय सज्जनाचं लक्षण आमच्या जगद्गुरु तुकाराम महाराजांनी सांगितलं. गोड व्याख्या सज्जनाची सांगितली, अगदी साधी सोपी व्याख्या. पाहता अवगुण मिळेचे ना, आ पाहता अवगुण मिळेचे ना. पाहता अवगुण मिळेचे ना. ज्याच्याजवळ एकही अवगुण पाहायला मिळत नाही त्याला सज्जन म्हणावं. कोण सज्जन आहे? हात वर करा. नाही कोणी करणार, नाही कोणी करणार. म्हणजे आपण सज्जन, बोला बोला, आपण सज्जन नाही.
नाही.
आता मी तुम्हाला दुसरा प्रश्न करतो, आपल्यापैकी कोण दुर्जन आहे त्यांना हात वर करा. आता आली का पंचायत? आम्ही दुर्जन. महाराज असल्या थंडीत तुमच्या कीर्तनाला आलो, आम्ही दुर्जन. गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घातली, आम्ही दुर्जन. सप्ताहात पंगत दिली, आम्ही दुर्जन. महिन्याला पंढरीची वारी करतो, आम्ही दुर्जन. मान्य आहे, तुम्ही तुमची सज्जनता सिद्ध करण्याकरता महिन्याला पंढरीची वारी करता, मान्य आहे. पण पंढरीची वारी करत असताना वय झालेलं नसताना सुद्धा अर्ध तिकीट काढता, हे कोणतीही सज्जनतेचं लक्षण नाही. पटलं तर बघा, तो विषय सोडून द्या. त्या काळात सरकारच्या उदार धोरणामुळे 65 वर्षाच्या पुढे अर्ध तिकीट झालं आणि 56 वर्षाची माणसं सुद्धा 65ची झाली नाही का? कोण दुर्जन आहे? हात वर करत नाही कोणी करणार. म्हणजे आपण सज्जनही नाही आणि आपण दुर्जनही नाही. भगवान परमात्मा येतो एक तर सज्जना करता किंवा दुर्जना करता. म्हणजे देवाला अजून आपला तपासच देवाला जो तपासच नाही.
नाही.
देव आले, सज्जनांचं रक्षण केलं, दुर्जनांचं निर्दलन केलं, आपल्या निजधामाला गेलं. देवाच्या लक्षात आलं, अरे या मधल्या वर्गासाठी आपण कामच केलं नाही. देव म्हणले चला आता निव्वळ या मधल्या वर्गासाठी काम करणं जायचं. देव अर्ध्या रस्त्यात आले. अर्ध्या रस्त्यात आले, देवाच्या लक्षात आलं आपण निघालोय खरं या मधल्या वर्गासाठी काम करण्याकरता, पण खाली गेल्यानंतर पुन्हा आपल्याला तेच करावं लागणार आहे. काय? परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृता. देवत्वाचा धर्म आपल्याला टाळता येणार नाही, पुन्हा तेच करावं लागेल. भक्ता राखे पायापाशी, दुर्जनांची सवारी. मग काय करावं? म्हणजे या मधल्या वर्गासाठी आपल्याला काम करता येईल. देऊन विचार केला, काय करावं, काय करावं, काय करावं. आणि मग देवाने असं ठरवलं की या मधल्या वर्गासाठी जर आपल्याला काम करायचं असेल तर आपल्याला असा एखादा अवतार घेतला पाहिजे की जो असा देव पाहिजे पण दिसायला माणूस, असायला देव आणि दिसायला माणूस, असा जर आपण एखादा अवतार घेतला ना तर या मधल्या वर्गासाठी आपल्याला काम करता येईल. मग तुमच्या आमच्यासाठी काम करण्याकरता त्या भगवान परमात्म्याने असायला देव आणि दिसायला माणूस असा अवतार घेतला. माझ्या ज्ञानोबा तुकोबाराय संतांचा अवतार आहे. विठ्ठल दिसायला माणूस आहे पण असायला देव. तुकाराम महाराज असायला देव आहे पण दिसायला माणूस. नारायणपूरचे महाराज दिसायला माणूस होते, असायला देव. संतांनी दुर्जनाचा विनाश नाही केला मायबाप, संतांनी दुर्जनात परिवर्तन केलं. बरं नुसतं परिवर्तन केलं नाही महाराज. आपणा सारिखे, आपणा सारिखे, आपणा सारिखे करीती तात्काळ.
आपणा सारिखे, आपणा सारिखे, आपणा सारिखे
आपणा सारिखे, आपणा सारिखे, आपणा सारिखे करीती तात्काळ.
आपणा सारिखे, आपणा सारिखे, आपणा सारिखे करीती तात्काळ.
हो नाही काळ वेळ, त्या भगवान परमात्म्याने दुर्जनाचा विनाश केला, पण तोच भगवान परमात्मा ज्यावेळेला ज्ञानोबरायांच्या रूपाने अवतरला आला ना, त्यावेळेला विनाशाची भाषा मागं पडली महाराज. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांची. संतांनी दुर्जनाचा विनाश नाही केला मायबाप, संतांनी दुर्जनात परिवर्तन केलं. बरं, नुसतं परिवर्तन केलं नाही तर आपण सारखे करीत काळ. प्रसंग सांगू तुम्हाला. वाल्या कोळी रद्दीतलं रद्दी गिरायक होतं मायबाप, रद्दीतलं रद्दी गिरायक. लाख वर्षाचं आयुष्य मिळून सुद्धा काहीच सध्या करता आलं नव्हतं. इतकं पाप, इतकं पाप, इतकं पाप. तुकोबाराय सांगतात, वाल्या कोळ्याच्या पापाची गणना करता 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 माझं कॅल्क्युलेटर बंद पडलं, इतकं पाप. ब्रह्महत्यारासी पातके अपार, वाल्मिक किंकर वंद्य केला. ब्रह्महत्यारासी पातके अपार. अपार शब्दाला संख्याशास्त्रात स्थान नाही, इतकं पाप. रोज एक ब्राह्मण मारायचा, त्याच्या नावचा राई एवढा खडा घ्यायचा आणि रांजणात टाकायचा. अशी किती रांजण भरली होती बाबा? किती? 7. ब्राह्मण, बामण नाही, ब्राह्मण. आता त्यांचे सुद्धा 3 प्रकार पडतात, ब्राह्मण, बरामण आणि बामण. एकादशी करतो पण सांगतो पण ब्राह्मण. येत असतील तर ब्राह्मणच असतील. एकादशी फक्त सांगतो, करीत नाही, बरामण. आणि सांगतही नाही आणि करतही नाही. त्यांचीच भरती जास्त आहे. विठ्ठल विठ्ठल. बोलणं सोपं आहे ना माय बाप, काय लागतंय बोलाय? सांगणं सोपं आहे महाराज, काय लागतंय सांगाय? मुला मुलांनी कुत्र मारलं, कुत्र मारलं, कुत्र. मुलाच्या आई वडील भटजी काकांच्या आले, काका मुलाने कुत्र मारलं. काका म्हणले वाईट आहे हो. मुलाच्या आई वडील म्हणले वाईट आहे, आम्हाला कळलं, प्रायचित्त बोला. काकाने पंचांग काढलं, 2-3 पानं उलटी सुलटी केली आणि काकाने सांगितलं पंचांग विधी करावा लागेल.
मुलाच्या म्हणजे पंचार्घ विधी म्हणजे नेमकं काय करायचं? काकाने सांगितलं 5 महायज्ञ कुंड करायचे, 5 महायज्ञ कुंड करता 5 गावची 5 ब्राह्मण बोलवायची, 5 जोडपे यज्ञ कुंड करता बसवायची, प्रत्येक जोडप्याजवळ 5-5 किलो गावरानी तूप द्यायचं आणि 5व्या दिवशी प्रत्येक ब्राह्मणाला 5-5 ग्रामचं सोन्याचं कुत्रं बनवून द्यायचं. ऐकणाऱ्याला उलट घाम सुटायला लागला. पोरग जवळ बोलवलं, अरे काय गरज होती का कुत्रं मारायची, आता किती खर्च वाढला, हे परवडलं का आपल्याला, कशाला कुत्रं मारलं बरं? पोरग म्हणलं बाबा आम्ही 2 तास कुत्र्याला दगड मारली, आमच्या कुत्रं मेलं नाही, शेवटचा दगड याच काकांच्या पोराने मारलाय म्हणे. माझ्या पोराने? हो म्हणे तुमच्या पोराने, बोलवा त्याला. काकाने बोलवला, हाक मारली, श्याम अरे काय म्हणतात पोरी, कुत्र तू मारलं? काकांचे चिरंजीव म्हणजे बाबा हे 2 तास कुत्र्याला दगड मारत होती, यांच्या कुत्र मेलं नाही, मी एका दगडात यांचं कार्य करून दिलं. मुलाच्या आईवडील म्हणले काका आता बोला प्रायचित्त. काकाने हळूच ते पंचांग दडवून ठेवलं, दुसरं पंचांग काढलं, 2-3 पानं उलटली. पोराच्या बापाने विचारलं काका सापडलं का नाही? काका म्हणले सापडलं. श्याम कुत्र कुठल्या रंगाचं होतं? म्हणजे काळ्या. मारलं तेव्हा कसं पडलं? मला चीत पडलं. काका म्हणजे सापडलं. कालम कुत्तम मुलांनी मारलं, उत्तम ब्राह्मणांच्या मुलांनी मारलं, उत्तमात उत्तम. गावाच्या पेंड्याचे कुत्रे करणं वाटा म्हणे. बोलणं सोपं आहे महाराज, काय लागतंय? कीर्तनकार कीर्तनात 2 तास सांगत असतो, धन वाईटे, धन वाईटे, धन वाईटे, धन वाईटे. कीर्तन झाले त्याच्या पाकिटात कमी देऊन बघा, आज नाही. विठ्ठल विठ्ठल. वाल्या कोळी जातीवंत ब्राह्मण होता, पण त्याला मासे पकडायचा छंद असल्यामुळे परकालामध्ये जातीची विभागणी झाली. रोज एक ब्राह्मण मारायचा, त्याच्या नावचा एवढा खडा घ्यायचा, रांजणात टाकायचा, 7 रांजण भरले. पण एक दिवस मात्र वाल्या कोळ्याचं प्रारब्ध उदयाला आलं. प्रारब्ध उदयाला आलं की घटना घडत जातात, प्रसंग घडत जातात, भेटीगाठी घडत जातात. झाडावर पिकलेली कैरी, झाडावर पिकलेली कैरी पोपटाला पत्र लिहित नाही. प्रिय पोपट दादा विनंती विशेष, आज झाडावर पिकून 15 दिवस झाले, तुमचा तपास नाही. या पत्राला पत्र न समजता तार समजा, लवकरात लवकर या आणि मला खाऊन टाका आपली कैरी. कैरी पोपटाला पत्र लिहिते ग, निसर्गाचा असा नियम आहे. कैरी झाडावर पिकल्याबरोबर तो पोपट त्या शेतामध्ये जाणार, त्या बांधावर जाणार, त्या झाडावर जाणार, फांदीवर जाणार, त्या फळाजवळ जाणार. पुढचं सांगू, जेवढं पिकलंय तेवढंच खाणार, टाकून देणार. कत्रुक किंवा आमच्या साताऱ्याकडे टोकर म्हणतात त्याला. गावात कीर्तन, पण जाती विमोर बसलेली असती. विठ्ठल विठ्ठल. वाल्या कोळ्याचं प्रारब्ध उदया, वाल्या कोळ्याची नारद मुनींची भेट झाली. नारद मुनींना पाहिल्याबरोबर वाल्या कोळी धावत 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 आला. छताडापर्यंत कुऱ्हाड उगरली. जशी छताडापर्यंत कुऱ्हाड आली, नारद मुनी मोठ्याने हसायला लागले. अरे मार म्हणे मार, अरे मला मारल्यामुळे ब्रह्महत्येचं पातक लागतं, ब्रह्महत्येचं पातक देवाला क्षम्य नाही, तू कोणाला तीन पाठ मार. छताडावरची कुऱ्हाड खाली आली महाराज. अरे बावळटा, अरे ज्यांच्यासाठी तू हे पापकर्म करतोय, तुझ्या पापकर्मामध्ये प्रविष्ट आहेत का विचारून ये.
वाल्या कोळी म्हणला, मला मूर्ख समजताय का? मला घरी विचारायला लावा, तोपर्यंत इथून तुम्ही पळून पशारवा. नारद मुनी म्हणले, नाही बाबा, मला बांधून टाक. काय चरित्र आहे महाराज. संत दर्शनाचा परिणाम एवढा जलद होतो की संतांचं दर्शन झाल्याबरोबर त्यांना बांधून टाकण्याचं सामर्थ्य येतं. वाल्या कोळीने नारद मुनीला बांधून टाकलं. वाल्या कोळी तिथून धावत धावत घरी आला. वाल्या कोळीची बायको गाडग्याची उतरण खालीवर करत होती. एकावर एक गाडगीकडे, त्याला काय उतरणच म्हणतात ना? महिला वर्गाचं उतरणवर लय प्रेम. उतरण, साय, शेवई आणि जावई, काय काय कळलं तुम्हाला? नवऱ्याला जरी दूध ओताय गेली ती बोट आडवं लावती, बाय पडून देत नाही साय. शेवईवर लय प्रेम. मागच्या वर्षीच्या शिल्लक असल्या तरी यंदाच्या करीलच, हाताच्या नाही पण पायाच्या, या पाटाच्या केल्याशिवाय राहत नाही. 13 वर्षापूर्वी माझ्याकडे फोर व्हीलर नव्हती, एसटीचा प्रवास होता. इस्लामपूरला कीर्तन, ड्युटीवरून 5ला सुटलो, 6ला साताऱ्याच्या स्टँडवर बसलो. इस्लामपूर गाडी लागली, पण प्रचंड गर्दी. म्हणलं एवढ्या गर्दीत 2 तासाचा प्रवास कसं शक्य आहे? पण क्षणात विचार बदलला, म्हणलं एवढी एसटी हुकली तर कीर्तन सापडत नाही. असल्या गर्दीत बसमध्ये चढलो. 4-5 लोकांचं एका आजीवर भांडण चाललं होतं. म्हणे काय चाललं? म्हणे बघा ना, म्हातारीनं भलं मोठं खोका शीटवर ठेवलंय आणि तिथं कुणाला बसूच देना झाली या. म्हणलं बसू देना, कशी बसून देना? म्हणलं सरा तुम्ही मागं, म्हणलं मी बघतो आता त्या म्हातारीकडं. आता ती म्हातारी शहाणी आणि मी बोला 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 बोला. मला वाटलं होतंच तुम्ही बंदूकच घेऊन बसला होता, गोळीच घालून टाकायची. आजीला म्हणलं खोकं उचल. म्हातारी म्हणली उचलत. म्हणलं खोकं उचल, कंडक्टर नाव सांगेन. म्हातारी म्हणली परिवहन मंत्र्याला का सांगणंच, पण खोकं उचलत नाही. म्हणलं एवढं काय घेऊन चालली त्यात? म्हणली शेवया. म्हणलं कोणाला? म्हणली जावयाला. म्हणलं ते बनवत नाही का? म्हणजे त्याला बनवायची आवड नाही. म्हणलं फुकटची चंदायची बरी आवड आहे. साय शेवई जावई उतरण महिला वर्गाचं लय. वाल्या कोळ्याच्या बायको गाडग्याची उतरण खालीवर करत असताना वाल्या कोळ्याच्या बायकोच्या बोटाला विंचू चावला महाराज. विंचू विंचू चावल्यानंतर मिळणारा आनंद, तुमच्या 7 दिवसात सप्त्यात जसा आनंद नाही महाराज, काय आनंद आहे. वाल्या कोळ्याची बायको ठाणाला बॉम्बा मारत होती आणि तेवढं तिथं वाल्या कोळी आला. ए अगं मी जे पापकर्म करतोय त्या पापकर्मामध्ये तू प्रविष्ट आहेस का? वाल्या कोळ्याच्या बायकोनं वाल्या कोळ्याला दिलेलं उत्तर वाल्या कोळ्याला परमार्थाच्या वाटेवर घेऊन गेलं. मायबाप, मी जे पापकर्म करतोय त्या पापकर्मामध्ये तू प्रविष्ट आहेस का? वाल्या कोळ्याची बायको बोलली 2 तास बोटाला विंचू चावलाय, वेदना असह्य झाल्या, एवढ्या अर्ध्या वेदना वाटून घेता का? वाल्या कोळी म्हणला अगं वेडे, वेदना कशा वाटून घेता येते? म्हणले पाप कसं वाटून घेता? तुझं तू केलेस, तुझं तू भोग, मी तुझ्या घरी आले नाही, मला तू घेऊन आलास, माझं पोट भरणं तुझं काम आहे, याकरता तू पाप करतोस पुण्य करतोस याच्याशी मला काही देणं घेणं नाही. बायको घरी येत नाही महाराज, तिला आणावी लागती. पुन्हा सांगू, बायको घरी येत नाही, तिला आणावी लागते, बरोबर ना? तुमच्या वेळेला असंच होतं ना? तसं झालं का? विचारते म्हणलं माझं झालंच नाही तर सांगू काही नाही का? तिला आणावी लागते, ती स्वतःहून येत नाही.
पण तो जुना काळ होता, आता ते काय राहिलं ना, आता सगळं संपलं. आता ते पुढे चालली, नवरी पुढे चालली असते, हे दुबळं तिच्या मागे चाललेलं असतं. एकदा का अक्षता तडाखा बसला की बस तेरे सिवा मेरा इस दुनिया में कोई नाही. तू सांग, आत्ता आई बाप घरातनं बाहेर काढतो, तू सांग सगळ्या भावकीवर भांडण करतो, पण तू धोका देऊ नकोस. तू जर धोका दिला तर ट्रॅक्टर खाली उडी मारल्याशिवाय पर्याय नाही. काही त्यांची वाक्य, काही त्यांच्या कविता. मी तुझे नाव वाळूत लिहिले, पाण्याने वाहून गेले. मी तुझे नाव हवेत लिहिले, वाऱ्याने उडून गेले. आता मी तुझे नाव माझ्या हृदयात लिहिले. आठ एकूण मुलगी. अहो, पूर्वी मुलीचं लग्न करायचं म्हटलं की मुलीच्या घरच्यांना टेन्शन असायचं. मुलीला मुलगा कसला मिळतोय, सासरा कसला मिळतोय, सासू कसली मिळते. पहिल्या सासवावर दिवसातून एकदा तरी सुनाच्या डोळ्यात ना त्या असू तिचं नाव. आता ते काय राहिलं नाही. आता सासवांचं वजन हाणलं सगळं सुनानी, सासवांना संपून टाकलं सुनानी. एकच वाक्य टाकायचं, आमच्या मामीला तर कामाशिवाय जमतच नाही, एवढं वाक्य टाकलं ना मामी मेली भांडी घासून, मामीचा जीवच गेला भांडी घासून. आता तरी स्टँडर्ड पद्धती गेली. आईला काय म्हणायचं, सासूला काय म्हणायचं? आई. आता सासू जर हिची आई तर त्या आईचा मुलगा हिचा कोण? आई म्हणायला आमचा विरोध नाही, आई खुशाल म्हणा, पण मरेपर्यंत एकदा सुद्धा त्या आईच्या डोळ्यातून अश्रू आणू नका तर आई म्हणा. 6 महिने आई म्हणायचं आणि 7व्या महिन्यात वाटून खायचं, मग कशाला आई म्हणायचं? मग पूर्वी मुलीचं लग्न करायचं म्हटलं की मुलीच्या घरच्यांना टेन्शन असायचं, मुलगा कसला मिळतो, सासरा कसा मिळतो, सासू कसली मिळते. तो काळ आता इतिहास जमा झाला. आता मुलीच्या घरच्यांना टेन्शन नसते, आता मुलाच्या घरच्यांना टेन्शन असतं, येणारं वादळ कसलं येणार आहे. इतकी वादळं बाहेर आली. ह्या वादळाने महाराष्ट्राच्या संस्कृतीचा सत्यानाश करून टाकला, भट्ट्या बोळ करून टाकला. कमीत कमी खेड्यापाड्यात तरी आपली आया बहिणीने अजून संस्कृती टिकवून ठेवली, कमीत कमी डोक्यावर पदर तरी घेतात. आता ना काही कुंकवाच्या जागी आली, टिकली तर टिकली, नाही तर सत्यानाश झाला महाराज संस्कृतीचा. अरे भर चौकात आपली आया बहिणीने.